नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगली जिल्ह्यातील ऊसाची कोंडी अखेर फुटली. साखर कारखानदारांनी विना कपात 3175 रुपये दर देण्याचे निश्चित. कारखानदार प्रशासन आणि शेतकरी संघटनेच्या बैठकीत निर्णय. समाजवादी नेते माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अंत्यसंस्काराच्या वेळी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित, अनेकांना अश्रू अनावर. लाच स्वीकारताना विटा नगरपालिकेचे मिळकत व्यवस्थापक रंगेहात लाचलुचपतच्या पिंजऱ्यात. शासकीय रकमेचा चेक काढण्यासाठी मागितली होती 25,000ची रक्कम.